हाय फ्रेंड्स, बघा किती छान वातावरण झालेलं आहे आमच्याकडे आणि पाऊस पण येतोय थोडा थोडा. तुमच्याकडे झालाय का पाऊस सुरू? ते बघा, येतोय ना पाऊस. तर चला, तुम्हाला परूबाई दाखवते, परूबाई काय करते पाऊस चालू आहे तर. तर आता संध्याकाळ झालेली आहे, चहा वगैरे घेतली आम्ही आणि आता चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर परू आणि क्रांती मला मदत करत आहे.
जपानीची शेंगा खायला ये ग माय.
<laughs> जपानीच्या शेंगा खायला ये ग माय.
जपानीची शेंगा खायला ये. कोणाबद्दल शेंगा शेंगदाण खायला ये ग माय. किती कटोरी भर शेंगा, शेंगदाण खायला ये ग माय.
पाऊस चालू आहे खूप जोराचा आणि आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी आणि परूबाई मला मदत करते स्वयंपाकाला. तर शेंगा फोडू लागते परू पण.
हे देख, किती सोड भरायला आली आहे.
हा, किती वाटी भरायला आली शेंगा दाण्याने करू. तर आज क्या खाना बनाएंगे?
आलू बिर्याणी.
आलू बिर्याणी. तर आम्ही बनवणार आहे आज आलू बिर्याणी. कुणा कुणाला आवडते आलू बिर्याणी?
मस्त सांगा.
मस्त सांगा. पोरूला तर आलू पण आवडते आणि आलू मधले हे शेंगदाणे पण आवडतात खायला. हो की?